मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललेलो गावाकडे आमच्या नाशिकमधून बसलेलो, सकाळीच निघालेलो सात वाजता, कारण लवकर पोचायचं होतं घरी म्हणून लवकर निघालो होतो आम्ही. तर मग नाशिकमधून बसलो, सकाळी सात वाजता बस होती आम्हाला नाशिकमधून. आणि बोधेगावला जायला तर आम्हाला खूपच जास्त उशीर होऊन गेला, तर तरीसुद्धा मध्येच असं काहीतरी खोळंबा होत असतो. आणि इथे बस स्टॉप घेतला बसनी जास्त वेळ, अर्धा एक तास, त्याच्यामुळे उशीर झाला. हा तिथलेच व्हिडिओ फोटोज काढले होते तिथे थोडेसे. त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर लगेच काहीच म्हणजे काहीच नाही केलं. पहिले लगेच महालक्ष्म्यांची तयारी करायला लागले, कारण त्याच दिवशी बसणार होत्या आणि मी त्याच दिवशी घरी गेलेली होती. काल जायचं म्हणत होतो पण काही जमलं नाही, यांना सुट्टी मिळाली नाही. मग ज्या दिवशी बसणार होत्या ना महालक्ष्मी त्याच दिवशी सकाळी लवकर निघालो होतो, लवकर पोहोचू अशा हिशोबाने. पण शेवटी जे व्हायचं होतं त्याच झालं तेच झालं. तरी आम्हाला तीन साडेतीन वाजून गेले होते घरी जायला. आणि मग अशा प्रकारे गेल्या गेल्या लगेच तयारी करून घेतली. काही तयारी करूनच ठेवलेली होती आईनी आणि माझ्या जाऊ पण होती, त्याच्यामुळे त्यांनी सगळी तयारी करूनच ठेवलेली होती. थोडीफार राहिलेली होती ती मी करून घेतली. आणि मग हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. दुसऱ्या दिवशी लवकर उठून सडा रांगोळी करून घेतली. गावाकडे हे सगळं करावंच लागतं सकाळी लवकर उठून, खूप जास्त छान पण वाटतं बरं का, वेगळं काहीतरी. त्याच्यानंतर घरात आले, घरातली किचन वगैरे क्लिनिंग करून घेतली आणि हा आडवा व्हिडिओ बनवला होता. मला वाटलं तो पूर्ण दिवसभराचा ब्लॉग टाकेन, पण काही जमलंच नाही बरं का, कामामुळं एवढं जास्त व्याप होता मागं, त्याच्यामुळं जमलंच नाही मला. आणि मग लगेच सकाळी लवकर उठून सडा रांगोळी तर केलीच होती. त्याच्यानंतर लगेच देवीची पूजा वगैरे करून घेतली महालक्ष्म्यांची. स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं, लवकर उठून आवरून घेतलं, कारण त्या दिवशी पुरणपोळ्यांचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा असतो. आणि नाश्त्यामध्ये ना त्यांच्यासाठी चहा बनवला होता आणि करंजी, लाडू, शंकरपाळे, चकली आणि अनारसे असं बनवलेलं होतं. हे सगळं आईंनी ऑलरेडी बनवून ठेवलेलं होतं. मी काय मी तर उशिराच गेलेले होते, त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं बनवूनच ठेवलेलं होतं आधीच, त्याच्यामुळं ह्याचाच नाश्ता दिला सगळ्या त्यांना. अशा प्रकारे आमच्याकडं सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं करावं लागतं. मला काही एवढी जास्त माहिती नाही बरं का, कारण माझ्या माहेरी नव्हत्या. माझ्या लग्नाला सात वर्ष झाली आता, त्याच्यामुळं सात वर्षापासून मग इकडं मी बसवते. मग दरवर्षी नवीन काहीतरी वेगळं माहिती होतं तर मग करत असते जसं सांगतील त्या तसं. त्याच्यानंतर बाहेरची कामं करून घेतली, इथं कपडे वगैरे धुवून घेतले आणि खालची कामं तर झालीच होती, बाहेरची कामं करून घेतली लगेच. आणि टेरेसवर थोडा वेळ मुलांना पण खूप जास्त मज्जा येत होती, मग थोडंसं एन्जॉय केलं, वरतीच थांबून घेतलं मग थोडा वेळ. आणि आमच्या साऊला बाकी काही असो किंवा नसो पण उद्योग करायला खूप जास्त आवडतं. आणि आमच्या आरूला फक्त पळायला मज्जा वाटती, इकडून तिकडून फक्त पळतच असतो. त्याची आजी त्याला ओरडत पण होती पळू नको म्हणून, पडशील. त्याच्यानंतर आम्ही सगळे आलो खाली आणि हे यांना म्हटलं तुम्ही साऊला घेऊन आता थोडा वेळ बाहेर जा, कारण आम्हाला स्वयंपाक बनवायचा तो पूर्णाचा. मग हे केले साऊला थोडा वेळ बाहेर घेऊन फिरण्यासाठी. त्याच्यानंतर मी इथं लगेच कुकरला डाळ लावून घेतली आणि लगेच डाळ लावून घ्यावं म्हटलं शिजण्यासाठी, पुरण घालायचं होतं तर. आणि ॲक्च्युली असा प्रॉब्लेम झालेला होता ना त्या दिवशी नेमकाच आमच्या गॅस पण बंद पडलेला होता. एकच एकच शेगडी चालू होती, एकच शेगडीवर सगळा गॅस स्वयंपाक बनवायचा होता. त्याच्यामुळं मग मी थोडीशी लवकरच लागले होते. म्हटलं एका शेगडीवर वेळच लागून जाईल, मग लवकरच लागले होते मी दुपारी. तर मग मी तीन वाजताच डाळ टाकून द्यावं म्हटलं लवकरच, म्हणजे लवकरच होईल. मुलं पण जास्त त्रास देतात. आणि आईला विचारत होते पाणी कमी जास्त, मला येतो बरं का तसं सगळा स्वयंपाक बनवता, पण मग कसं विचारून घेतलं का मग फरक पडतो थोडासा, असं मनात शंका येतेच, होईल का नाही व्यवस्थित, होईल का नाही. तसं मी सगळंच बनवत असते, सगळा स्वयंपाक येतो मला पूर्णाचा, पण मग तरी पण विचारून घेतलं. त्याच्यानंतर मी इथे गॅस लावून दिला आणि आता पूर्ण व्हिडिओ शूट करताच आला नाही मला, कारण माझं जे स्टँड होतं ना मोबाईल ठेवायचं ते सुद्धा नाशिकलाच राहून गेलेलं होतं. गावाकडं मला न्यायचं ध्यानसुद्धा नाही नाही राहिलं ते. त्याच्यामुळं माझे गावाकडचे जे व्हिडिओ काढत होते ना ते सगळे मोबाईल हातात धरूनच काढले मी, नाहीतर मग कोणाला तरी धरायला लावायचे मोबाईल, असं करत होते, यांना सांगायचे. त्याच्यानंतर भजे वगैरे करून घेतले, फक्त पोळ्या बाजूला ठेवल्या होत्या, पोळ्याच बाकी ठेवल्या होत्या मागं. त्याच्यानंतर मग मी स्वतः तयार होऊन घेतलं आधी, आणि पूजा करायची होती, आरती करायची होती, मग स्वतः तयार झाले. म्हटलं आता पोळ्या गरम गरम बनवू जेवणाच्या वेळी. तर मग मी नंतर आवरून घेतलं आणि पोळ्या पण लगेच बनवून घेतल्या. आरतीला वेळ होता, आई म्हणल्या की पोळ्या बनवून घे तू तोपर्यंत. मग एकच शेगडी होती म्हणून मग म्हटलं चला तोपर्यंत होऊन जातील. मग पोळ्या बनवून घेतल्या पुरणाच्या. आम्ही गुळाचं पुरण बनवतो, तुम्ही कशाचं बनवता मला नक्की सांगा कमेंट करून. आणि हे जे व्हिडिओ आहे ना हे तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेच असन, हे सगळे मोठं ब्लॉग तयार करायला थोडा लेटच झालं आहे, महालक्ष्मी ते होऊन गेलं आहे आता, थोडं लेटच झालं आहे, पण काय करणार, थोडंसं आता मुलांमुळं झालं उशीर. म्हणजे व्हिडिओ तयार होती पण व्हॉइस ओव्हर करायचं राहून जात होतं, आवाज कसला ना कसला येतच होता मध्ये, त्याच्यामुळं राहून जात होतं ते. त्याच्यामुळं आता त्याला योग आला आणि बनवला व्हिडिओ. तर मग पुरणाच्या पोळ्या बनवल्या होत्या बी, बघा कशा बनवल्या आहे, सांगा मला येतात का पुरणाच्या पोळ्या बनवता, नक्कीच सांगा तुम्ही मला कमेंट करून. अशा प्रकारे मी सगळ्या पोळ्या बनवून घेतल्या. आणि इथं हे ना आपलं जे गव्हाचं पीठ आहे ना त्याचे हे बत्तीस दिवे बनवलेले होते, ते वाफून म्हणजे शिजवून त्याच्यात दिवे पेटवतात आमच्याकडं आणि त्यानेच आरती करतात. असं आहे का तुमच्याकडं? तर मग आमच्याकडं असं आहे. त्याच्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून घेतला, फोटोज वगैरे काढले तिथं थोडेसे, आणि देवीला असं काही घास वगैरे तोंडाजवळ नेऊन पाणी पण पाजतात, असं काही करतात आमच्याकडे सगळं. आता तुमच्याकडे करतात की नाही मला नाही माहिती, पण मग आमच्याकडं जेवढं जेवढं आहे आणि जेवढं मला माहीत आहे तेवढं सांगते मी तुम्हाला. त्याच्यानंतर मग लगेच आम्ही थोड्या वेळ बाहेरसुद्धा जाऊन बसलो होतो. असं म्हणतात की जेवणाचे ताटं ठेवले का थोड्या वेळ बाहेर जाऊन बसायचं, म्हणजे त्या जेवतात, आपण बाहेर जाऊन बसायचं थोडे वेळ. तर मग आम्ही ते सुद्धा केलं होतं. त्याच्यानंतर हा आहे तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तिसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी लवकरच उठून साडी वगैरे घालून घेतली, कारण दुपारी बायका पण येत असतात हळदी कुंकवाला आणि मलासुद्धा जायचं होतं त्यांच्याकडे. आणि आता मी गावी राहत नसल्यामुळे मग कसं त्यांना पण बोलवलंच होतं मला सगळ्यांनी ये म्हणून घरी, तर मग जावं लागतं सगळीकडे गावाकडे गेलं म्हणजे. त्याच्यानंतर सगळी घरातली कामं लवकर आवरून घेतली. मग मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, घरातली फरशी वगैरे सगळं पुसून घेतलं, सगळं घर एकदा क्लीन करून घेतलं. आणि त्याच्यानंतर दुपारच्या वेळेला मग मुलांनी थोडंसं एन्जॉय केलं, सायकल वगैरे खेळत होते मुलं. आणि त्याच्यानंतर मी इथं देवीसाठी ना गूळ घालून कानोले आणि मुगाच्या डाळीची खिचडी असा नैवेद्य दाखवतात आमच्याकडे, तो दाखवून घेतला. तिसऱ्या दिवशी हळदी कुंकवाला बायासुद्धा चालू झाल्या होत्या आणि मलासुद्धा जायचं होतं. त्याच्यानंतर रांगोळी तयार करून घेतली आणि हा आहे शेवटचा व्हिडिओ. तर मग शेवटी हे काढताना शूट केलं, थोडंसंच हे झालं एकदम. आणि त्याच्यानंतर मग चौथ्या दिवशी मी गणपती बाप्पासाठी बनवले होते मोदक. तर मग म्हटलं चला आपण इथं तर शेवटच्या दिवशी बोन मोदक बनवून घ्यावा. मी तिकडं काही गणपती बसवत नाही, इकडेच असतो आमचा गावाकडे. मग आहे तोपर्यंत सेवा करून घ्यावी म्हटलं. तर मग अशा प्रकारे शेवटच्या दिवशी आरती वगैरे केली, मोदक वगैरे केले. शेवटच्या दिवशी डाळबट्टी आणि उकडीचे मोदक असा प्रसाद केला आणि तो खाल्ला. त्याच्यानंतर आम्ही सकाळीच निघालो पाचव्या दिवशी, पाच दिवस थांबलो होतो म्हणजे पाचव्या दिवशी सकाळीच निघालो. आणि हे ना संगमनेर ते नांदूर शिंगोटे याच्यामधलं हे हा हे मंदिर आहे, त्याच्यामधला हा सीन इतका छान आहे आणि इथला परिसर मला तर खूप जास्त आवडला. चला बाय, आता भेटू उद्या.